माळवाडी तालुका पलूस येथील स्मशानभूमीतील राख चाळल्याच्या कारणावरून केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेला प्रवीण संजय घागरे, वय वर्ष 25, राहणार बागडवाड, याचे मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. माळवाडी येथे दिनांक 26 फेब्रुवारीस रात्री आजीच्या रक्षा विसर्जनापूर्वी राख का चाळली असा जाब विचारत असताना भांडणे सुरू झाली होती. यावेळी भांडणे सोडवण्यासाठी गेलेले शुभम व प्रवीण घागरे यांना सिमेंटच्या ब्लॉकने डोक्यात मारहाण करण्यात आली होती. त्यामध्ये प्रवीण हा गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचार करून नंतर मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. परंतु उपचार सुरू असताना रविवारी पहाटे त्याचे निधन झाले. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रकरणी भिलवडी पोलिसांनी निलेश काशीनाथ मोटकट्टे, विक्रम शरद बंडलकर, विनोद सुरेश मोटकटे, अर्जुन लक्ष्मण मोटकट्टे, राहुल बाळू मोटकट्टे, पंडित शशिकांत मोटकट्टे, वैभव दिलीप मोटकट्टे, विरोध राजेंद्र बुधावले, अभिजित राजेंद्र मोटकट्टे, सर्व राहणार माळवाडी यांना अटक केली आहे.